दुसरी गोलाईच वाटेल की नाही?
गंज गोलाई, लातूरची गंज गोलाई.
गंज गोलाई लातूर. najafgarhला राहतोय मी सध्या. भारतातलं सगळ्यात हायेस्ट टेम्परेचर सध्या इथं चालू आहे.
नहीं आता क्या?
तुझे नहीं इंग्लिश इतनी भी नहीं आती क्या?
तूने सिखाई कहाँ से?
काय सर्च करतोय? दिल्लीच्या पहिल्या सिटी बसमध्ये बसलेलो आहे आणि मागची पोरगी कशी बघायली बघा आपल्याकडं. मित्रांनो, या ठिकाणी बघा, स्पेशल गाईसाठी कूलर लावले खास प्राण्यांसाठी, कारण एवढं टेम्परेचर आहे इथं सध्या अं, दिल्लीमध्ये. तर सांगायला झालं तर मी काल जसं तुम्हाला म्हटलं मागच्या ब्लॉगमध्ये की आम्ही इथं पाऊल ठेवला आणि टेम्परेचर कमी झालं, डायरेक्ट कमी, म्हणजे दहा डिग्रीनं टेम्परेचर कमी झालं. बघा आज आपल्या पावन स्पर स्पर्शानं.
ते माझ्यामुळे रे, मी सहा वर्षाने आलो ना त्याच्यामुळे.
हां हां अच्छा, रिटर्न म्हणून का? पुण्याचे लोक पाऊस घेऊन आले असं म्हणायला लागले हे लोक.
रिटर्नचं गिफ्ट.
क्या नाम है इसका? बर्फी. पण हा मस्त पाहुणचार चालू आहे असा खरंच. अं, इथं फ्रुट्स वेट्स दिलेत, काय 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 त्याच्यावर काळं मीठ टाकले, काळं मीठ जास्तच टाकले. <laughs> बरं आहे त्यांना मराठी कळत नाही म्हणून, नाहीतर अं, चांगलेच लावले असते आपले त्यांच्याच घरात येऊन त्यांचेच हे करत. फर्स्ट टाइम दिल्ली मेट्रोच्या आधी आपण दिल्ली सिटी बसमध्ये फिरणार नाही आपण, म्हणजे तू तर फिरलाय, मी फिरणार आहे दिल्ली सिटी बसमध्ये. सोबत आमच्या अजय पण आहे आणि निशा पण आहे, समोर चालतीये ती, आम्हाला पूर्ण दिल्ली फिरवेल. दुसरी गोलाईच वाटेल की नाही?
गंज गोलाई, लातूरची गंज गोलाई म्हणजे से सेम तसंच आहे, पण नाव वेगळे.
गंज गोलाई लातूर. सेम सेम फक्त.
हे दिल्लीचं najafgarh आहे.
आणि तिथं असं सेग्रिगेट केलेलं होतं की ह्या वस्तू इथंच भेटणार ह्याच लेनमध्ये नाही का, कपडे तर कपडे.
हा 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 पण इथं काही पण भेटते कुठं पण.
इथं तसं नाही. द दिल्ली आहे जनाब.
दिल्ली आहे. हा.
दिल्लीच्या मार्केटमध्ये फिरतोय फर्स्ट टाइम. इथे मुलींसाठी विंडो शॉपिंगसाठी खूप व्हरायटीज आहेत, जसं तुळशी बागेत भेटतं ना पुण्याच्या, सेम त्या टाईपमध्ये. आणि इथं एवढं एक बेनिफिट आहे, लोक तोंडाकडे बघतात पण त्यांना काहीच ढेकळं कळत नाही नेमकं बोलायला काय नाही. तर दिल्ली आणि नवी दिल्ली असं दोन वेगवेगळे एरिया आहेत, दोन्ही वेगळे आहेत. दिल्ली म्हणजे जे जुनं दिल्ली आहे, न्यू दिल्ली म्हणजे जो कॅपिटल रिजन आहे तो N C R, national capital region, तर ते आहे.
तर काही नाही रे, तुझा आणखीन सीपीला जाशील, आणखी तुझ्या हायफाय एरियामध्ये, हा हायफाय एरिया, जसं जसं हायफाय एरियामध्ये जाशील ना तसं तसं.
जास्तच हायफाय जास्तच हायफाय होईल का? सेम एफ सी रोड का? मी आत्ता फक्त तेवढासा इलाका, आम्ही खरेदी वगैरे काही केली नाही, करायची होती पण अं, मी बघितलं तर क्वालिटी कॅम्प सारखीच क्वालिटी होती.
हा तसंच. हा
मग म्हणलं वाईट काय, मग आपल्या कॅम्पमध्येच घेतलो असतो आपण कपडे नाही का पुण्याच्या.
नाही रे, क्वालिटीचा फरक आहे आणखीन. आपण आणखीन त्याच्याहून चांगलं.
पण अजून जायचंय पुढं.
हा
हा, पण एवढं इथं आपलं सिटी बस, तुम्ही स्वारगेटला गेल्यावर कसं बघता सिटी बस एक झाली की एक, एक झाली की एक, एक झाली की एक, तसं इथं सर्रास एक सिटी बस मागं दुसरी सिटी बस आहेच आहे. हुआ कॉफी क्यों नहीं दी? <laughs>
अरे मैं सीरियस बताऊँ, मैं सूर्य भैया को जानता है तू?
हा हा
सूर्य भैया, हम पूजा दीदी मोस्टली आते रहते हैं, बीच में दो तीन चक्कर मारते हैं यहाँ पे।
हा
तो सब ठीक है, दे था अभी पढ़ाया होगा।
नाही भाई
साठची कोल्ड कॉफी एकशे दहा ला.
भाई याच्यापेक्षा आपलं पुणे परवडलं राव यार. भाई एकशे दहाला का त्याच्यामध्ये ते जे आपलं दर्शन भामरेचा एक डायलॉग आहे बघा, त्याच्यामध्ये का सोन्याची कोटिंग दिली आहे काय भाई?
आपल्या संजू बाबा, संजू बाबाच म्हणतो आपले काय ते
खरंच तसंच झालं ते. एकशे दहाला कोल्ड कॉफी.
बघितला तर इथे ऑफर चालू आहे, डील ऑफ the day. आणि आता आम्ही वेगळ्या शॉपमध्ये आलो, त्याचं नाव आहे विशाल. विशालच्या शॉपमध्ये इथं भरपूर, दिल्ली छोटंसंच आहे पण दिल्लीमध्ये बघा ना, तिकडे बर्गर किंग, त्याच्यासमोर रिलायन्स ट्रेंड्स, ट्रेंड्सच्या साईडला रिलायन्स ज्वेलरी, भरपूर काय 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 काय.
और वो आ रहा है मेरा छह साल पुराना दोस्त नितिन कुमार, मेरा क्लासमेट.
कोण रे? कुठे कुठे तो दाढीवाला?
हा हा
हात कर त्याला,
केला त्यानं हात रे, तू काढला नाही तेव्हा.
वापस एकदा कर. <laughs> हॅलो, बहुत बढिया. टी शर्टच घालत नाही मग टी शर्ट काय बघायला.
अरे बघू रे, आणखीन बघू ना.
<laughs> मराठी चैनल को सब्सक्राइब कर देना. कुछ समझ में तो नहीं आएगा बट <laughs> देख तो सकते, विजुअल्स देखो सिर्फ.
समझ में नहीं आएगा, बट देख तो सकते हैं.
<laughs> ए इथं काय काय चालू आहे इथं?
वाव,
बर्थडे आयटमला कपडे वगैरे काही.
आयटम ते काय असतं भैया, जे गोष्ट आपल्या जीवनात एक्झिस्ट करत नाही तसल्या गोष्टी नको करत जाऊ नको.
<laughs> हे बघा हिचं काय चालू आहे,
क्या
लुडो लुडो का डाव चल रहा है.
अबे वो दिखा रहा है वो
Thank you Nisha once again. <laughs> सगळा खर्च निशा करते.
बीस बीस रुपए का खर्च होता है क्या कुछ भाई? और इससे अच्छा लेंगे बीस भाई, बीस और तीस में दस रुपए का फर्क है.
मैंने तेरे को बोला था तीस कुत्ते, मैं
जाऊ द्या, भांडू नका.
ग्लास बड़ी होती ना, glass बड़ी होती, क्वांटिटी ज्यादा मिलता तुम्हें.
Cheers bro, चीयर्स. मध्ये मशीन मध्ये मुंग्या गेल्या की मग ते सांगतोय, मशीन मध्ये मुंग्या गेल्या की मग मुंग्याचा पण रस निघतोय, मग ते असा असा रस आहे.
हायजीन झिरो पर्सेंट. मुंग्याचा पण रस प्यायचा आपण. मुंगी उसरस, मुंगी उसरस,
मुंगी <laughs> मुंगी उस रस पता है आपको? रस का एक प्रकार होता है.
चीनी चीनी प्लस गन्ना, उसको बोलते हैं मुंगी उसरस.
चीटी, चीनी नाही.
चीटी, हाँ चीटी चीटी और
काय काय दहा वर्ष हिंदीत राहून काय केला तो?
साला तुम लोग बेइज्जती कर रहे हो है?
अरे बेइज्जती नहीं, आपको उसका रस नहीं क्या पता आपको?
बेइज्जती है भाई, जो है वही बता.
चीटी का रस मिक्स, आप ये आपने जो पिया ना उसमें मिक्स है, चीटी का रस मिक्स है.
नहीं आता क्या?
तुझे नहीं इंग्लिश इतनी भी नहीं आती क्या?
तूने सिखाई कहाँ से?
काय सर्च करतोय? <laughs>
बस सॉरी,
आ रही है भाई.
वो देख लिया कौन सी बात।
अजय इतका हुशार माणूस आहे, मराठीमध्ये मस्त गप्पा मारतोय मला आणि ट्रान्सलेट चुकीचं तिला सांगतोय.
काय आहे भाई, चुकीचं काय सांगितलं? बरोबर सांगितलं मी सगळं.
बरं केला का सर्च
नको रे, ते जास्तच <laughs> नको, रहने दे.
अजय?
हिस्ट्री मत चेक करियो, ठीक है.
तो चेक करतोय अजय.
I काय बी नको नको भिडो भाई.
आणि अजय खूपच त्या शब्दाला शब्दाचा लढा आहे अजयला पिडो.
बरोबर, आपली बस आली आहे.
मी आता बीप मुद्दा म्हणून गेलोय कारण मी तो टाकू नाही शकत शब्द. दिल्लीच्या पहिल्या सिटी बसमध्ये बसलेलो आहे आणि मागची पोरगी कशी बघायली बघा आपल्याकडं.
हा, तर एक तुला गोष्ट सांगतो, जसं आपलं पी एम पी एल आहे ना, तसं इथलं डी टी सी आहे आणि डी टी सी म्हणजे दिल्ली ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन.
हा
इथला विषय एक एक चांगला विषय सांगतो की जसं आपल्याला तिकीट येतं आपल्यापाशी तिकीट घ्यायला, पण इथला विषय असा की तुम्हाला तिकीट वाल्यापाशी जाऊन तिकीट घ्यावं लागतं, कंडक्टर पाशी जाऊन. कंडक्टर हा कंडक्टर पाशी जाऊन तुम्हाला तिकीट घ्यावं लागते.
कंडक्टर जवळ आपल्याला जावं लागतं.
म्हणून इथं आता फर्स्ट टाइम आहे, आम्ही एक घपला करू, आपण बी तिकीट घ्यायची नाहीये. निशाच्या ह्याच्यावर चाललोय आपण, बघू काय होतंय आता.
आईला नवीनच वेगळं काहीतरी ऐकायला भेटायला, नवीन नवीन. स्वतः जाऊन तिकीट घ्यायचं इथं. तिथं पुण्याला आपल्याला जर तिकीट नाही काढलं तर डायरेक्ट पाचशे रुपयाचा फाईन आहे आपल्याला, माहिती आहे का?
त्याला फीचर व्हायचं आपल्या ब्लॉग मध्ये रे.
ह्याच्यात फीचर्ड व्हायचे ब्लॉगमध्ये ते हाय करताय हाय करताय.
ते हाय करते, हाय करते, हाय हाय म्हणा.
ब्लॉग अजून आहे भरपूर, संध्याकाळी जायचं फिरायला. पण त्याच्या पहिले देव पब्लिक स्कूल, आपल्या अजयची शाळा. दहा वर्ष इथं काय शिकलाय यालाच माहिती.
अरे भाई, पहिली तर आम्ही टॉपर राहिलेलो मी माझ्या वर्गात, दाखवून दे.
रिया टॉपर दिसते तिथं.
अरे ते आताच आहे.
अच्छा, ही अजयची शाळा भारी आहे. आतमध्ये ग्राउंड आहे का? इथे घरांचं एक सिस्टीम मी बघितली. आपल्या इकडे कसं कंपाऊंड वॉल, कंपाऊंड वॉलला गेट आणि म्हणजे त्याच्या आतमध्ये पोर्च असतो आणि पोर्चमध्ये गाड्या वगैरे लावतात. तर इथं तसं काही नाही, इथं डायरेक्ट घर घरातच त्यालाच गेट लावलेलं असतं आणि म्हणजे तसलं ओपन क्लोजवालं गेट आणि तिथंच आतमध्ये पार्किंग बिर्किंगचं तसलं असते. काय माहिती इकडं वेगळी सिस्टम, आकार वकार नाही आहे इकडं. म्हणजे आता मी जिथे राहतोय तिथं तर कुठंच दिसत नाही आहे. najafgarhला राहतोय मी सध्या. भारतातलं सगळ्यात हायेस्ट टेम्परेचर सध्या इथं चालू आहे. बघा हे निशाच्या घरी त्यांनी झाडं भरपूर जपलेत, भरपूर अशा कुंड्या वगैरे ठेवल्यात. हे जे लोणचं आहे हे जिमीकंदचं लोणचं आहे. आणि <laughs> गुगल सर्च कर रे एकदा, जिमीकंद म्हणजे काय.
स्पेलिंग सांग.
जिमीकंद टाक ना, जे I am I, हा जी I ग असतं, जिमी के ए एन डी.
J I G
इंग्लिशमध्ये काय बघ पिक्चर, इंग्लिशमध्ये काय म्हणते त्याला आपल्याला माहित नाही नेमकं कसलं फळ आहे. काय
Amorphophallus
elephant फूट याम, हत्तीचा पाय.
I या brother, you you brother, elephant foot.
अबे याला मराठीत काय म्हणतात? इन मराठी टाक बरं. जिमीकंदच म्हणत असतील आता, कंद तर नाव आहे, जिमीकंद इन मराठी.
सुरण, सुरणाची भाजी.
काय सुरण म्हणतात का?
सुरण काय असते? सुरण म्हणजे काय? हत्ती यामला.
हत्ती याम <laughs> हत्ती याम. मित्रांनो मला माहित नाही हे सुरण काय, मी फर्स्ट टाइम ऐकतोय. पण ज्यांना कोणाला माहित असेल मला रेसिपी वगैरे जरा सजेस्ट करा, किंवा कुठं भेटतं वगैरे काय सांगा, मला खरंच माहित नाही, अजयला नाही माहिती.
घरीच विचारावं लागेल आता मला नेमकं सुरण म्हणजे काय.
इथं आपल्याला बदाम खायला नशीब होत नाही. इथं यांच्या खिचडीमध्ये, म्हणजे जे नॉर्मल जेवण असते दररोज, त्याच्यामध्ये बदाम आहे बघ, म्हणजे पैसे म्हण.
मोठी चेन, मोठा पैसा.
मोठी चॅन मोठा पैसा, आणि ती पण मोठी आहे.
आत्ता निशाने आम्हाला जवळपास चार किलोमीटर चार किलोमीटर आपने हमें चला है.
हाँ, ऑलमोस्ट. हाँ.
हमें गरज नाही है, जरूरत नाही है, हमें गरज नाही. मला हिंदी माझी वळवळली.
नीड नहीं है अब.
हा, हमें नीड नाही आहे, we don't need that walk for four four kilometers. पण निशाला गरज आहे. आईला कॅमेरा सुद्धा लयच डल दिसायला नाईटमध्ये. हां, जरा उजाडात आल्यावर. निशा गोरी आहे, त्याच्यामुळं ते दिसून येते पटकन. तिला काही कळत नसेल, पण ठीक आहे, जाऊ दे आता. काय अजय गेलाय, त्याच्या एका मित्र भेटलाय त्याला, तो थांबतोय मागेच.
आजा.
आजचा ब्लॉग मला वाटतं इथेच एंड होईल का बघू, अजून पुढं काही हॅपनिंग घडतं का. आज तर असं काय हॅपनिंग झालेलं नाहीये.
A few hours later.
मित्रांनो, हे बघा आमचा अजय बर्डे. रात्रीचे दीड वाजलेत, सॉरी पावणे दोन वाजलेत, एक त्रेपन्न झालेत. आणि हा आमचा गडी वर बसून विमानं ट्रॅक करतोय. इथं जवळच इंदिरा गांधी एअरपोर्ट आहे या साईडला, इकडे इकडे पलीकडे.
भारी ॲप भेटली माहिती.
आणि हा मला आता ॲपचं सांगायला आहे.
हे काय माहिती का तुला?
हा,
त्या ॲपमध्ये सगळं जे प्लेन चालतं सगळं दाखवतं. सात सात दिवसाचं इव्हेंट आहे ट्रॅक.
त्याला मी एक ॲपबद्दल सांगितलं काय, तो प्रत्येक विमान ट्रॅक करत बसलाय.